ज्या सरपंचांची गावात पत नाही तो सरपंच नामदार गोगावलेंवरती टीका करतोय, शिवसेना प्रवक्ता नितीन पावले यांचं वक्तव्य. सोमनाथ ओझर्डे यांनी केलेले आरोप चुकीचे, त्यांनी मतदारसंघातील एकतरी काम खोडून दाखवावं, नितीन पवळे यांचं थेट आव्हान. ज्या सरपंचाला आपल्या गावातील रस्ता करता येत नाही तर मतदारांसमोर काय बोलणार? नामदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती टीका करणं हे त्यांच्या अंगवळणी पडलंय. मतदारसंघात चर्चेत राहण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा समन्वयक आणि शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी पत्रकार परिषद घेत महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती टीका केली होती. या टीकेला शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ता नितीन पावले यांनी सडेतोड उत्तर दिलं असून ज्या सरपंचांची गावात पत नाही तो सरपंच मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावरती टीका करतोय. ज्या गावचे सरपंच आहात त्या गावचा 8-10 लाखांचा रस्ता आपल्याला करता येत नाही, मग आपण मतदारांसमोर कसं जाणार आहात? राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी निवडणुकीपूर्वी आपल्या कामाचा लेखाजोखा मांडलाय. यामध्ये 3,500 ते 4,000 कोटींचा विकास केल्याचं पुस्तक छापलंय. यातील एखादं काम तरी खोटं ठरवून दाखवावं असं थेट आव्हान नितीन पावले यांनी शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांना करत सोमनाथ ओझर्डे असा एकमेव सरपंच आहे की त्यांना गाववाले कोणतेही निमंत्रण देत नाहीत. मुळात सोमनाथ ओझर्डे सरपंच झाले हेच गावकीला फसवून झालेले आहेत. असा माणूस भरतशेठ सारख्या नामदारांवरती टीका करतोय हे कशासाठी हे आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या पाठीमागं बोलवते धनी कोण आहेत हेही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे ओझर्डे करत असलेली टीका ही सर्वस्वी खोटे असं पत्रकार परिषदेत नितीन पावले यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी महाड शहर प्रमुख विद्या देसाई, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक नितीन आरते, रोहन पवार इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पहिलं मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून महाड, पोलादपूर आणि माणगाव मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं झाली, कामं सुरू आहेत. पण काय होतं, काही व्यक्ती अशा असतात की त्यांना त्यांचं महत्त्व वाढवण्यासाठी मग आमदारांवर बोललं, नामदारांवर बोललं की स्वतःचं महत्त्व वाढतं, असं त्यांचा एक समज आहे. आणि आपण चर्चेत राहावं आणि चर्चेत राहायचं असेल तर मग प्रवाहाच्या विरुद्ध बोललं पाहिजे, खोटं बोललं पाहिजे, रेटून बोललं पाहिजे. अशी काही लोक महाड मतदारसंघामध्ये की धड त्यांना आपण राजकीय विरोधक पण म्हणू शकत नाही, अशा प्रवृत्तीची लोकं राहतात. त्यामध्ये काही सरपंच आहेत, त्यांनी मध्ये एक व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला, जनतेला संभ्रम करण्याचा प्रयत्न केला की माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामच केली नाहीत.
अहो, कसं असतं, जर एखाद्याला कावीळ झाली तर त्याला जग पिवळं दिसतं, असा प्रकार झाला. पूर्ण महाड, पोलादपूर आणि माणगावमध्ये जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये 3.5 ते 4 हजार कोटीची कामं झाली आणि त्याचं हे जाडं पुस्तक आपण निवडणुकीच्या पूर्वीच प्रसिद्ध केलेलं आहे. मग निवडणुकीपूर्वी प्रसिद्ध केलं, त्याला आता 4 महिने होऊन गेले हे प्रसिद्ध करून. याच्यावर तुम्ही एखादं काम जर यातलं झालेलं नसेल तर आमचं ओपन चॅलेंज आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी यावं आणि सिद्ध करावं की तुम्ही जी जाहीर केलेली 4,000 कोटीची जी कामं आहेत ही कामं चुकीची आहेत किंवा यातलं एखादं अगदी लाखभर रुपयाचं काम का असेना ते झालेलं नाही, हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. आमचं त्यांना ओपन चॅलेंज आहे. उगाच नागरिकांमध्ये चुकीची अफवा पसरवणं, त्यांनी एक दोन मुद्दे घेतले की पहिला तो आपला शिरगावच्या रस्त्याचा, मुळामधला तू तिथला सरपंच आहेस, तुला जर का तुझ्या गावातला 5-10 लाखाचा रस्ता करता येत नसेल तर तू मग मतदारसंघावर काय बोलू शकणार? तुला जर प्रशासनाचं एवढं जाण आहे, प्रशासनाचा एवढा अभ्यास आहे, तर तुला अनेक कुठल्याही हेडमधनं तुला तो रस्ता करता आला असता. तुझी मानसिकता आहे का ती रस्ता करण्याची, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि मुळामध्ये अशा बारीक सारीक गोष्टींवरती माननीय नामदार भरत शेठ गोगावले यांच्यावरती टीका करायची हे त्यांना अंगवळणी पडलेलं आहे. अशा लोकांकडे लक्ष देऊ नये अशा मताचा मी आहे, पण समाजामध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून आपल्या माध्यमातून नामदार भरत शेठ गोगावले यांनी जी केलेली कामं आहेत त्याचा आम्ही अनेक वेळा पाढा वाचलेला आहे, नामदारांनी वाचलेला आहे. आज महाड शहरामध्ये 121 कोटीचं भुयारी गटाराचं काम सुरू झालंय, जवळपास 3 किलोमीटरचं काम झालेलं आहे. तसं नळपाणी पुरवठा जी 65 कोटीची नळपाणी पुरवठा आहे तिथं काम सुरू झालंय. महाड शहरातील 100 कोटीची म्हणजे 94 कोटीची जी डीपीतले रस्ते आहेत ती काम सुरू झालेली आहेत. हे अशी कामं सुरू झालेली आहेत आणि ज्या वेळेला त्याची उद्घाटन होतील त्यावेळेला पण आम्ही तुम्हाला बोलू. फक्त मी लोकांना सांगेन की अशा पद्धतीचे चुकीच्या अफवा पसरवण्यावर आपण विश्वास ठेवू नका.
मुंबईमध्ये त्यांचे फ्लॅट्स आहेत असे आरोप केले, काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
अहो, अख्ख्या महाड, पोलादपूर आणि माणगावमधल्या सर्व जनतेला माहिती आहे की नामदारांचा मुंबईमध्ये इतकीशी जागा नाहीये. आता त्यांनी स्वतः जाहीर भाषणात सांगितलं की खारघरला सगळ्या आमदारांनी मिळून एक जागा घेतली होती, तिथं सगळे आमदार मिळून बांधकाम सुरू आहे त्या जागेत. त्याच्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त मुंबईमध्ये त्यांची कुठेही जागा नाही. बरं, ह्याचा जो शोध लागला होता, तुम्ही ज्या सरपंचांचं नाव घेतलं, त्यांनी पहिलं स्वतःकडे बघावं. मी त्यांना म्हणणार नाही की त्यांची कुठं मुंबईमध्ये प्रॉपर्टी आहे का अजून कुठं प्रॉपर्टी आहे, पण मुळामध्ये जो सरपंच आहे हा एकमेव सरपंच असा आहे की गाववाले यांना कुठलंही निमंत्रण देत नाहीत. कुठलेही कार्यक्रम असू दे, त्यांच्या गावामधला कुठलाही एखादा प्रसंग असू दे, ते कधीही या सरपंचांना निमंत्रण देत नाहीत. मुळामध्ये यांनी जे सरपंच झाले तेच गावकीला फसून झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे ज्याला आपल्या गावात पत नाही असा माणूस भरतशेठ सारख्या नामदारांवरती टीका करतोय, ही कशासाठी करतोय, याचे बोलवते धनी कोण आहेत, हे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे अशा लोकांकडे फार लक्ष न देणं हे निश्चितपणे आहे. पण त्यांनी केलेली टीका ही सर्वस्वी खोटी आहे.